कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले काँग्रेसचे आमदार, माजी मंत्री सतेज पाटील आणि आमदार amal mahadik हे पहिल्यांदाच एका प्रश्नावरून एकत्र आले. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीच्या निमित्ताने हे दोघेही एकच भूमिका घेत पालकमंत्र्यांसमोर चर्चा केली. दोघांचीही भूमिका एकच राहिल्याने त्याची चर्चा सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात जोरात सुरू झाली. गेल्या काही दिवसांपासून सुरक्षेच्या कारणावरून कोल्हापूर विमानतळ जवळील जिल्हा प्रशासनाने उजळाईवाडी ते तामगाव हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र हा रस्ता तत्काळ चालू करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आज सकाळी हा रस्ता सुरू करण्यासंदर्भात नेरली, तामगाव, हलसवडे, उजळाईवाडी, सांगवडेवाडीतील ग्रामस्थांनी विमानतळ ते आंदोलन केले. यासंदर्भातच काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील आणि कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार amal mahadik यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. महाडिक आणि सतेज पाटलांच्यात पहिल्यांदाच एकमत झाल्याचे पाहायला मिळाले. दोघांनी एकत्र येत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासमोर निवेदन केले. कोल्हापूर विमानतळाजवळचा रस्ता बंद केल्याने पर्यायी रस्ता तातडीने करण्याची मागणी केली. सतेज पाटील यांनी ऋतुराज पाटील यांचा फंड रस्त्याला दिल्याची माहिती दिली. तर विद्यमान आमदार amal mahadik यांनीही आपली बाजूची भूमिका मांडली. मात्र विकासासाठी आणि जनतेच्या प्रश्नासाठी हे दोघे एकत्र आल्याने चर्चेला उधाण आले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.